बेकार झालंय तात्या, लय बेकार झाली जिंदगी. जिंदडी म्हणजे जगण्यातच अर्थ नाही बघा.
काय बाबा, काय झालं तुया बेकार जिंदगीला?
नुसते लपडेच लपडे, लपडेच लपडे, लपडेच लपडे.
कसं काय बाबा?
मया लहानपणी मोठ्याचे लपडे होते.
हा.
आता मी मोठा झालोय. आता लहान त्या दिवशी त्या पोचू मायजवळची ती शिमडी आरची शिंबूड असा वगळ जाते, मनगट चमकती चम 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 चम. तिने येऊन म्हणाले, मामा मला त्या रोहित्याचा नंबर देताव का?
ए, कलयुग आहे बाबा, कलयुग म्हणायचं, घोर कलयुग, लपड्यावालं कलयुग.
आता काय करू, ढाकणात मरू की त्या ह्याच्या चमच्यात मरू, नाक बुडबुड बुडबुड करून? हं? काय?
आणि ते लफड्याहून लक्षात आलंय, ते गावात नवीन ग्रामसेवक बाई आले म्हणा. हा, जरा बघून येतो बाबा मी, कसं आहे काय नाही, नाही तर तिच्या संग बी लफडे होते. हा?
वा तात्या वा, आमचं इथं लग्न व्हायना झालंय, आम्ही पुरी जिंदडी उपाशी काढाल्या आणि तुम्ही महिन्याभराचं जेवण आधीच करून घ्याल्या. मस्त आहे तुमचं.
हा बाबा.